काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्रीप्रल्हादमहाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. जालन्याच्या श्रीराम मंदिरात रामनवमीचा उत्सव 10 दिवस अतिशय उत्साहात साजरा होई. या रामजन्मोत्सवासाठी परगावचीही बरीच भक्तमंडळी येत असे. पाडव्यापासून रामनवमीपर्यंत 9 दिवस श्री महाराज अध्यात्मरामायण सांगत असत. रामायण श्रवणास गावातूनही बरीच मंडळी रोज येई. इसवी सन 1952च्या रामनवमी उत्सवात पहिल्याच दिवशी म्हणजे पाडव्याला श्री महाराजांनी रामायण सांगण्याला प्रारंभ केला. रामायण श्रवणासाठी सभामंडपात स्त्री पुरुषांची दाटी झाली होती. रामायण सांगण्यास प्रारंभ होतो न होतो तोच गच्चीवरून एक अतिशय धिप्पाड वानर सभामंडपात आले. हे धिप्पाड वानर आत आलेले पाहून सर्व मंडळी आरडाओरड करू लागली. स्त्रिया, मुलं तर त्याला पाहून फारच घाबरून गेली. तेव्हा पुरुष मंडळी कसेही करून त्याला तिथून घालवून देण्याचा प्रयत्न करू लागली, परंतु ते वानर मात्र कुणालाही न घाबरता व या सर्वांकडे दुर्लक्ष करून व या सर्वांमधून वाट काढीत श्री महाराजांसमोर काही अंतरावर खांबाला टेकून बसले. तेव्हा श्री महाराजांनी क्षणभरच त्याच्याकडे पाहिलं आणि सर्वांना उद्देशून म्हणाले, हे पहा, तुम्ही कुणीही मुळीच घाबरू नका. सर्वजण अगदी शांत बसा. तुमच्याप्रमाणेच तेही रामायण श्रवण करण्यास आले आहेत बरं. तेव्हा त्यांना वानर समजून कोणीही त्रास देऊ नका. श्री महाराजांचे हे शब्द ऐकून सर्व मंडळी शांत झाली. श्री महाराजांनी पुन्हा श्री रामरायाचा, हनुमंतरायाचा, समर्थांचा व श्री महाराजांचा गजर करून रामायण सांगण्यास प्रारंभ केला. लहान मुलांचेच नव्हे तर मोठ्या मंडळींचेही लक्ष मधूनमधून त्या वानराकडे जात होते. अंग खाजवणे, मान वळवून इकडे तिकडे बघणे व हातापायांची चुळबुळ करणे अशा प्रकारे वानराच्या निसर्ग स्वभावानुसार व्यवहार ते वानर मुळीच करीत नव्हते.
उलट एखाद्या श्रद्धाळू मनुष्याप्रमाणे कधी डोळे मिटून तर कधी श्री महाराजांकडे पाहत तर मधूनच कधी रामरायाच्या गाभाऱ्याकडे पाहत ते अगदी एकाग्र चित्ताने रामायण श्रवण करीत होते. रामायण संपल्यावर ते आल्या वाटेने निघून गेले. असे अगदी नऊही दिवस रोज म्हणजे रामनवमीपर्यंत नियमाने आणि वेळेवर ते वानर रामायण श्रवणास येत होते आणि ते आपल्या रोजच्या जागेवर येऊन बसे. त्यामुळे श्रवणास आलेली मंडळी ही त्याच्यासाठी ती जागा रिकामी ठेवीत. रामनवमी होऊन दशमीला महाप्रसाद झाला. श्री रामरायाला नैवेद्य अर्पण झाला आणि श्री मारुतीरायाला नैवेद्य अर्पण करण्यासाठी म्हणून नैवेद्याचं ताट समोरील मारुती मंदिरात घेऊन जात असताना ते धिप्पाड वानर पुन्हा आले आणि उडी मारून त्या नैवेद्याच्या ताटातील केवळ पुरणाची पोळी त्याने उचलून नेली. तेव्हा सर्वांनीच महारुद्र हनुमान की जय असा श्री मारुतीरायाचा उच्चस्वरात त्रिवार जयजयकार केला. या जयजयकारांनी सर्व आसमंत भरून गेला होता. नंतर ते वानर कुठे निघून गेले कुणालाच कळले नाही आणि पुन्हा कुणाला कुठे दिसलेही नाही. अहो ते वानर कसले, साक्षात मारुतीरायच होते ते. म्हणूनच तर श्री महाराज त्यांना आदरयुक्त संबोधित होते आणि तेही अगदी शांतपणाने रामायण श्रवण करीत होते. असो. साधक हो, आम्ही अनुग्रह घेऊन बरेच दिवस झाले, परंतु आमची माध्यान्हीची भ्रांत अजूनही मिटली नाही. म्हणजे आमच्यावर गुरुकृपा नाही असं का? असा प्रश्न एका साधकाने परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांना विचारला. त्यावर महाराजांनी काय उत्तर दिले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.